सगळ्यांच्या मनात जे आहे ते निश्चितपणाने होईल, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला आश्वासित करतो. कारण की राज आश्रय असल्याशिवाय कुठल्याही पुढचे धोरण किंवा संस्था टिकत नाही. हे तितकंच आपल्याला माहिती आहे की आपल्याला कोण आडकाठी आणताय, एवढंच सांगतो. या संस्थेच्या वाईटात जो कोणी येईल त्याला त्याला येत्या निवडणुकीमध्ये आडवा केल्याशिवाय राहणार नाही, एवढा माहिती. हायकोर्ट जरी मी असतो तरी सुप्रीम कोर्ट साहेब आहे, त्याच्यामुळे अंतिम निर्णय हा साहेबच घेतील. आपली जाहीर सांगायला गेलं तर ते एन्व्हायरमेंट क्लिअरन्स रंगाळच समजायचं, म्हणून आपण बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी जाहीर सांगत नाही. मी तर बिनपगारी फुल अधिकारी म्हणूनच तुमच्यामध्ये आहे.
2 महिने राहिला, आता 2 महिने राहिला शकते काय आता काय?
आपल्या या नवीन संचालक मंडळाला येऊन जवळपास 15 महिने त्या ठिकाणी झालेले आहे. मागच्या वेळेस आपल्या ताब्यात कारखाना आला, अगदी 2-3 महिन्याच्या कालावधीतच आपल्याला सर्वसाधारण सभा घ्यावा लागली. त्या सभेमध्ये आपण रितसर त्या ठिकाणी सर्व ऑडिट करून जे काय अडचणी होत्या, जे काय दोष होते त्या ठिकाणी निश्चित करून सर्व सभासदांपुढे आपण मांडले, योग्य ते ठराव घेतले, त्या पद्धतीने कारवाई देखील आपण काही प्रमाणात चालू केली. सर्व मी उहापोह करत नाही, ज्या काही अडी अडचणी आल्या त्या सर्वांच्या समोर आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये काय झालं, निवडणूक कालावधीमध्ये काय झालं, पराभव जिवारी लागल्यानंतर काय झालं, त्यावेळेस सह्यांचा अधिकार चेअरमन व्हाईस चेअरमन कडून कोणी घेतला, त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने 5 कोटी रुपये बेकायदेशीररित्या त्या ठिकाणी तनपुरे कारखान्यांना दिले गेले. त्याचप्रमाणे 3 बॉयलर, 2 सेंट्रिफ्युगल मशीन, इतर छोट्या मोठ्या मशिनरी मोठ्या प्रमाणात आपल्या कारखान्यातून कुठलाही कागदपत्र न करता विल्हेवाट किंवा विकून टाकली गेली. या सर्व गोष्टी मोलॅसिस असतील, साखरेचा साठा असेल किंवा अशा सर्व गोष्टी अगदी बँक खात्यामध्ये आपल्याकडे 8 लाख रुपये शिल्लक होते. या सर्व आव्हानांना आपण सामोरे जात असताना आपल्याकडे हा कारखाना आला आणि अतिशय कमी वेळामध्ये आपल्याला ज्ञात आहे की ऊस तोडणी कामगारांचे ऍडव्हान्स हे सर्व कारखाने 3-4 महिने आधीच त्या ठिकाणी द्यायला सुरुवात करतात. आणि आपल्याकडं कालावधी 1-2 महिन्याचा होता, सँक्शन झालेलं कर्ज त्यावेळेस जिल्हा बँकेने 40 कोटी रुपये दिले होते, ते देखील आपले अडवण्यात आले. कारखान्याच्या खात्यामध्ये 8 लाख रुपये होते.
आणि या सगळ्या याच्यातून आपल्याला मागच्या सीझनला सामोरे जायचं होतं. त्यामध्ये आदरणीय साहेबांनी इतर वित्तीय संस्थांशी बोलले, काही पतसंस्था असतील, काही खाजगी बँका असतील, त्या ठिकाणी अंतिम टप्प्यावर असलेलं आपलं कर्ज प्रकरण ते देखील राजकीय वरदहस्त वापरून त्या ठिकाणी थांबवण्यात आलं. आणि अशाही परिस्थितीमध्ये आदरणीय साहेब असतील, त्या ठिकाणी संजीवनी उद्योग समूह असेल, याच्या मदतीने आपण कारखाना चालू केला. कमी खर्चामध्ये काटकसर करून आपण ती कारखानाचा सीझन पार पाडला. आणि एवढ्या अडचणीत असताना देखील सर्वाधिक म्हणजे 2,17,000 टनाचं क्रशिंग आपण गेल्या सीझन मध्ये केलं आणि सर्वाधिक रिकव्हरी जवळपास 11.20 ची रिकव्हरी म्हणजे या जिल्ह्यातील टॉप 2-3 सहकारी साखर कारखान्याची रिकव्हरी आहे ती आपण मागच्या सीझन मध्ये मिळवली. ही फार महत्वाची बाब आपल्या दृष्टिकोनातून आहे. परंतु आज आपण वार्षिक अहवाल बघत असताना या सर्व कोर्टाच्या केसेस असतील किंवा इतरही गोष्टी असतील त्याच्यामध्ये मी जाणार नाही, परंतु गेल्या अहवालामध्ये काय काय गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण मांडलेल्या आहेत. शक्यतो आपण ज्यावेळेस नोटीस काढतो त्यावेळेस एक टीप दिलेली होती की 20 तारखेच्या आत आपले प्रश्न त्या ठिकाणी द्यावे, म्हणजे आपल्याला रीतसर ते या सभेपुढे घेता येतात आणि त्याचं उत्तर देखील त्या त्या खाते प्रमुखांकडून अधिकाऱ्यांकडून आपल्याला घेता येतं. अनेक प्रश्न मांडले गेले त्या ठिकाणी त्याचं उत्तर देखील त्यांनी दिलं. 5 कोटीची देखील आपण कारवाई, कडक स्वरूपाची कारवाई पोलीस स्टेशन किंवा इतर संस्थेकडे आपण ती तक्रार देखील नोंदवतो आहे. व्याजासहित घेतलं पाहिजे असं तात्यांचं म्हणणं होतं, ते देखील आपण करतो आहे. तेवढंच नव्हे तर जे काय 55,000 चोरी कितीची रक्कम होती, चोरी जी झाली 50 ते 60 हजार किमतीचे त्या ठिकाणी आपलं एक साधा बेरिंग चोरीला गेली, आपल्या त्या निदर्शनात आली. याचाच अर्थ की त्या ठिकाणी सतर्क आपले लोक आहेत की होता कामा नाही. इथून मागे बॉयलर किंवा इतर गोष्टी आपल्या कारखान्यातून कोणाच्याही नजरेत न येता सर्व कागदपत्र न करता बाहेर गेले. एवढी छोटी चोरी सुद्धा आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून निदर्शनात आली, आपण FIR केली, परंतु आपल्या सिक्युरिटी विभागाने त्या ठिकाणी
सतर्क कसं म्हणता येईल? सतर्क कसं म्हणता येईल?
चोरी सतर्क कसं म्हणते, ती चोरी झाली ना, सतर्कच नाही.
चोरी निदर्शनास आली. भाषणाच्या मध्ये आता कृपया कोणी बोलू नका. बॉयलर आपल्या कारखान्यातून मागच्या कालखंडामध्ये गेले, त्याच्यावर आपण केसेस केले, याचाही आपण FIR केलेला आहे. सिक्युरिटी विभागाने त्याची दक्षता घ्यावी ही सूचना मी आपल्या माध्यमातून व्यासपीठावर त्यांना देतो आहे. योग्य ती अंतर्गत त्याच्यावर कारवाई देखील चौकशी समितीचा अहवाल आल्यावर आपण करणार आहोत. या सगळ्या बाबी होत असताना उपस्थित सभासदांना माझी एवढीच विनंती आहे की आपल्याला गेल्या सीझन मध्ये 2,17,000 टन ऊस जरी आला असला तरी त्यामध्ये आपल्या सभासदांच्या माध्यमातून येणारा ऊस फक्त हा 40 ते 45 हजार टन त्या ठिकाणी ऊस आलेला आहे. आणि म्हणून जवळपास 20% ऊस फक्त आपल्या सभासदांचा आला असताना देखील आपण फार अटीतटीने बाहेरून किंवा संजीवनी असेल, संगमनेर कारखाना असेल, याच्या माध्यमातून जवळपास 1-1.25 लाख टन ऊस त्या ठिकाणी आणला. दरवेळेस ही परिस्थिती नसणार आहे. आपल्याला देखील आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ऊस वाढवला पाहिजे. आपल्या कार्यक्षेत्रात असलेला नोंद जवळपास 60-70 हजार टन ऊस मागच्या सीझन मध्ये इतर कारखान्यांना त्या ठिकाणी गेला. गेली अनेक वर्ष संजीवनी देखील या ठिकाणी ऊस नेत होता, परंतु आपण मागच्या वर्षी तो नेला नाही. अपेक्षा हीच होती की आपल्या सभासदांनी देखील तो ऊस इतरत्र न देता आपल्या कारखान्याला द्यावा, परंतु दुर्दैवाने 55 ते 60 हजार टन ऊस आपला हा बाहेर गेला. ह्याही वर्षी फक्त 90,000 टनाची नोंदणी ही आपल्या कार्यक्षेत्रामध्ये सभासद व सभासद इतर शेतकऱ्यांच्या वतीने झालेली आहे. आणि अशा अडचणीच्या काळातून आपण जात असताना निश्चितपणाने आपल्याला काही उपाययोजना करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आपण जसं म्हटल्याप्रमाणे की या ठिकाणी अनेक आव्हानं आपल्याला राजकीय दृष्टिकोनातून आपल्या समोर उभे राहत आहे. मी त्याच्या फार खोलवर जाणार नाही. त्याचा योग्य वेळी योग्य तो समाचार आपण सर्वजण घेणार आहोत. काकी इथं आहे, काकी भरपूर फिरताय, त्याच्यामुळे आपल्याला ती काय अडचण नाही. परंतु आपल्याला जर पुढचं सीझन करायचा व्यवस्थितरित्या करायचा असेल तर निश्चितपणाने सभासदांनी देखील आपला ऊस वाढवला पाहिजे. या ठिकाणी फक्त 90,000 टनांनी आपलं काही होणार नाही. आपल्याला जर ही संस्था नफ्यात न्यायची असेल तर कमीत कमी 3.5 लाख टनाच्या वर ऊस हा आपल्याला क्रशिंग करावा लागणार आहे. गेल्या वर्षी आपण जर बघितलं तर स्टीम कन्झम्पशन आपलं 54% होतं. आपली FRP 2462 रुपये आली. FRP म्हणजे आपल्याला तो बंधनकारक जी काय रक्कम आहे कायद्याप्रमाणे शेतकऱ्यांना देणं, तरी देखील आपण 335 रुपये त्या व्यतिरिक्त देऊन या ठिकाणी 2800 रुपये भाव आपण आपल्या सगळ्या सभासद शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे. अर्थात तुमच्या मनामध्ये काय हे मला कल्पना आहे, परंतु आपल्याकडे मन आहे ते अडतच नाही तर काय पोऱ्यात कुठून आणणार. म्हणून आपल्याला पहिलं आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं फार गरजेचं आहे. आपला 2450 रुपये FRP असताना आपण 2800 रुपये FRP त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि निश्चितपणाने तुमची भावना आहे, तुमचं म्हणणं आहे, हे सगळं खरं आहे, परंतु आपल्याला त्यासाठी आपल्याला देखील योगदान द्यावं लागेल. या सहकारी कारखान्याचे 3 चाका असतात, एक संस्था चालक म्हणा किंवा मॅनेजमेंट म्हणा किंवा संचालक बोर्ड म्हणा, एक आपले ऊस उत्पादक सभासद शेतकरी आणि एक म्हणजे आपले कर्मचारी. तिघांनी व्यवस्थितरित्या जर चालवलं तरच हा कारखाना आपण अडचणीतून बाहेर काढून पुढे नेता येऊ शकतो. त्या ठिकाणी चेअरमन साहेबांनी सांगितलं की कशा पद्धतीने संचालक मंडळ असेल या ठिकाणी कामकाज करत आहे. त्या पलीकडे जाऊन कामगार देखील विशेष त्यांचा मी आभार मानू इच्छितो की अतिशय चांगल्या पद्धतीने काटकसरीने त्या ठिकाणी काम करत आहे. त्याचबरोबर माजी कामगारांचे देखील मी विशेष कौतुक करू इच्छितो, कारण की आपल्याला देणेदारी जर बघितली तर अनेक देणेदारी त्यांच्या आपली आहे, परंतु आपल्याला सहकार्य करता येते आणि आपल्याला कारखाना टिकला पाहिजे, आपली कामधेनू टिकली पाहिजे या भावनेतून ते या कारखान्याकडे बघताय, म्हणून त्यांचे मी विशेष आभार मानू इच्छितो. राहिला विषय सभासद शेतकऱ्यांचा, पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आपण आहे, पोटतिडकीने आपण त्या ठिकाणी मांडला, त्याच्यासाठी आपण सातत्याने तो लढा देतोच आहोत, परंतु कुठेतरी आपली राजकीय ताकद देखील कमी पडते हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी तर बिनपगारी फुल अधिकारी म्हणूनच तुमच्यामध्ये आहे.
2 महिने राहिला, त्या 2 महिने राहिला शकते काय आता काय?
आपल्याकडे अनेक गणेश बंधारे आहेत, त्यामध्ये अनेक बंधाऱ्यांचं 100% भरले. पिंपळवाडी बंधाऱ्याचा मी आढावा घेतलेला आहे. काही अजून आपल्या आळंदी नाला वीट भट्टी जवळील बंधारा काहीच भरलेला नाहीये. सर्व माहिती इथं केलेली आहे. आपल्या आस्तेगावचं इरिगेशनची लिफ्टची देखील रिपेअर आपण केलेली आहे. वीज थकलेलं होतं, त्याच्यासाठी साहेबांच्या मदतीने आपण MSCB अधिकाऱ्यांशी बोलून ते कमी करून घेतलेलं आहे. ते देखील 8 दिवसामध्ये आपण त्या ठिकाणी डीपी आपली डिस्कनेक्टेड झाली होती, परमनंट डिस्कनेक्शन झालेलं होतं, त्याचं देखील नव्याने कनेक्शन 110 जे HP ची मोटरीचा आपण दाखल केलेला आहे. 7-8 दिवसात त्याची मंजुरी आल्यावर ते देखील आपण चालू करत आहोत. आपल्याकडे असलेल्या तुटपुंजा निधीतून आपण हे सर्व गोष्टी त्या ठिकाणी चालू करत आहोत. परंतु हे होत असताना आपल्याला पुढच्या सीझनची देखील तयारी करायची आहे. मगाशी वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला 40 कोटी मंजूर झाले, त्यातले 20 कोटी प्राप्त झाले.
परंतु पुढचे 20 कोटी आता आपण मागणी त्या ठिकाणी बँकेकडे केली आहे. अपेक्षा एवढीच आहे की कुठली अडचण त्यामध्ये विरोधकांनी येऊ देऊ नये, एवढीच या निमित्ताने मी विनंती करतो. आणि आपल्याकडं पुढच्या सीझनसाठी जो काय 90,000 टन या ठिकाणी कार्यक्षेत्रामध्ये नोंदणी झालेली आहे तो जास्तीत जास्त नोंदणी आपण करावी, कारण त्याशिवाय आपल्याला या कारखान्याला सुस्थितीत आणण्यासाठी मदत होणार नाही. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी पुढं काही आपल्याला रिपेअर मेंटेनन्स व्यतिरिक्त मॉडिफिकेशन देखील करावं लागणार आहे. त्यामध्ये आपल्याला मिल सेक्शन असेल त्या ठिकाणी प्रिपेअर्ड केन कॅरियर करावं लागणार आहे. आपल्याला त्या ठिकाणी बॉयलर सेक्शन मध्ये FD fan असतील, ID fan असतील, इतर काही गोष्टी घ्याव्या लागणार आहे. पॉवर हाऊस मध्ये देखील व्होल्टेज रेग्युलेटर असतील किंवा stand by motor, power factor या सगळ्या गोष्टींवर काम करावं लागणार आहे. बॉइलिंग हाऊसवर देखील इव्हॅपोरेशन सेक्शन असेल, ज्यूस हीटर असेल, शुगर ग्रेडर असेल, या सगळ्या कामांसाठी देखील काही निधी उपलब्ध करावा लागणार आहे. आणि याच्यानंतर आपली कॅपॅसिटी साधारणपणे 2800 ते 3000 वर आपल्याला नेता येऊ शकणार आहे. त्यामध्ये काही वक्त्यांनी सांगितलं की आपल्याला डिस्टिलरी चालू केली पाहिजे. एन्व्हायरमेंट क्लिअरन्स साठी आपण त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. एन्व्हायरमेंट क्लिअरन्स शिवाय आपल्याला कुठलाही डिस्टिलरी आपल्याला चालू करता येत नाही, आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. आणि म्हणून ती एकदा एन्व्हायरमेंट क्लिअरन्स आली का निश्चितपणाने आपण डिस्टिलरी या ठिकाणी चालू करणार आहोत. जाहीर सांगायला गेलं तर ते एन्व्हायरमेंट क्लिअरन्स रेंगाळलं समजायचं, म्हणून आपण बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी जाहीर सांगत नाही, कारण की ती जर आपल्याला या वर्षी मिळाली तर 300 टनाने आपलं क्रशिंग याच वर्षी वाढणार आहे. ज्यूस टू इथेनॉल करणारा संजीवनी सहकारी साखर कारखाना हा भारतातील पहिला कारखाना होता. त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी थेट ज्यूस टू इथेनॉल करून आपण त्या ठिकाणी 300 टनाने क्रशिंग आपलं वाढवणार होतो. आपल्या 1600 टनापर्यंत लेबर भरती आतापर्यंत झालेली आहे. जवळपास 2,500-3,000 टनाचं लेबर भरती करण्याचा आपला मानस आहे, जेणेकरून कारखाना 2000, 2500, 2700 मॅक्झिमम रित्या आपल्याला चालवता येईल. परंतु हे होत असताना जर ऊसच नसला तर आपल्याला हे काही शक्य होणार नाही. आणि त्याच्यामुळे आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपल्या आम्ही सर्व मागण्या निश्चितपणाने त्या ठिकाणी सकारात्मक विचार करू. साहेबांना देखील माझी विनंती राहील, कारण की हायकोर्ट जरी मी असलो तरी सुप्रीम कोर्ट साहेब आहे, त्याच्यामुळे अंतिम निर्णय हा साहेबच घेतील. आपली दिवाळी गोड केल्याशिवाय साहेब देखील राहणार नाही, एवढा शब्द मी तुम्हाला या निमित्ताने देतो.
चांगल्या पद्धतीचा कामकाज आम्ही सर्वजण या ठिकाणी बघत आहोत, त्याबद्दल कुठलीही शंका आपल्या मनामध्ये आणू नका. या वर्षी देखील आपण सायलो असेल ज्यामध्ये आपल्याला 35-35 लेबर त्या ठिकाणी लागायचे, 3 कॉन्ट्रॅक्टर पळून गेले, स्टॉपेजेस येत होते, म्हणून आपण त्या ठिकाणी मॉडिफिकेशन केलं आणि अवघे आता 2 लेबर त्या ठिकाणी लागणार आहे. कुठलंही स्टॉपेज आता या वर्षी येणार नाही. काही जे काय मॉडिफिकेशन करायचं होते ते युद्ध पातळीवर आपण हाती घेऊन केलेले आहे. एवढी मात्र खात्री देतो की सबर का फल मीठा होता है, एकदम तूप खाल्लं तर रूप येणार नाही. आपल्याला त्याच्याकरता काही दिवस थांबावं लागेल आणि म्हणून माझी एवढीच विनंती आहे की एक हा सीझन आपल्याला थोडीशी अडचण आहे, पुढच्या सीझनच्या आधी जे काय शाश्वत आपल्याला 3000 टनावर नेण्याकरता मॉडिफिकेशन करायचे आहे ते केल्यावर मी या ठिकाणी ठामपणे आपल्याला शब्द देतो की आपला कारखाना हा जिल्ह्यातील अग्र क्रमांकाने असणारा कारखाना म्हणून गणेश कारखाना ओळखला जाईल. एवढा मात्र मी तुम्हाला सगळ्यांना संचालक मंडळाच्या वतीने शब्द देतो. निश्चितपणाने आपण सर्वजणांचं सहकार्य लाभत आहे. इतर खूप विषय बोलायचे होते, परंतु साहेबांना महत्वाची ट्रेन त्या ठिकाणी पकडायची आहे आणि येत्या कालखंडामध्ये आपल्याला देखील अनेक राजकीय, तुम्ही म्हणाल की भैया राजकीय भाषण आज केलं नाही, परंतु तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला ज्ञात आहे, सुज्ञ आहात, त्याच्यावर मी फार काही भाष्य आज करणार नाही. योग्य वेळी योग्य
भैया भैया कोणती ट्रेन पकडणार एवढं शिल्लक.
ते बेने हमेशा बेना डॉक्टर बेना बेना हमेशा बेने हमेशा.
त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या मनात जे आहे ते निश्चितपणाने होईल, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला आश्वासित करतो. कारण की राज आश्रय असल्याशिवाय कुठल्याही पुढचे धोरण किंवा संस्था टिकत नाही, हे तितकंच खरं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याला कोण आडकाठी आणताय, एवढंच सांगतो. या संस्थेच्या वाईटात जो कोणी येईल त्याला येत्या निवडणुकीमध्ये आडवा केल्याशिवाय राहणार नाही, एवढा मात्र आम्ही सर्वांचा संकल्प या ठिकाणी आपण करून जाऊया. आपण जे बेण्याचा विषय घेतला निश्चितपणाने त्याच्यावर आपण सगळे काम करत आहोत. आपल्याला बेणे उपलब्ध करून देण्याकरता आम्ही देखील त्या ठिकाणी कटिबद्ध आहोत. योग्य प्रतीचं चांगल्या पद्धतीचं बेणं त्या ठिकाणी आपल्याला नाममात्र दरात किंबहुना जे काय आर्थिक स्थिती पाहून जो काय धोरण घेता येईल तो आम्ही निश्चितपणाने घेऊन एवढं देखील आश्वासित करतो. आणि आपल्या दिवाळीची जी साखर आहे ती येणार आहे, त्या बाबतीत आपण निश्चित राहा. पुन्हा एकदा आपण सर्वजण आला या ठिकाणी भरभरून असा प्रतिसाद दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं लावलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध.
यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.